शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तुम्ही जो हा काय हळदीचा प्लॉट बघत आहे, तर आज मी आलो होतो कर्नाटकमध्ये बेळगाव जिल्ह्यातील शेडबाळ गावामध्ये आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे काही प्लॉट पाहत आहे तुम्ही मागं, की आज आम्ही मोजून जात आहे, माझी तर उंची कमीच आहे, पण बाकीच्यांच्या उंचीच्या मनानं ब-, जर बघितलं आपण तरी त्यांच्या छातीबरोबर आज हा हळदीचा प्लॉट झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी हे चित्र पाहायला मिळत नाही. हळद म्हटलो तर आपण छोटं छोटं हळदीचं प्लॉट बघतो आणि, अ, त्यामध्ये एवढं आपल्याला सक्सेस झालेलं बघत नाही. आता तुम्ही म्हणशील की बाबा, अ, हळदीचा प्लॉट उंच दिसायला म्हणजे फुटवे नसतील किंवा खाली हळद भरलेलं दिसत नाही, पण एक मिनिट आधी मी तुम्हाला ह्या गोष्टी दाखवतो की खाली बघितला तर फुटवं सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे फुटवं झालेले आहेत, भरपूर फुटवं आहेत, म्हणजे प्रचंड फुटवं पण आहेत. आणि हळद बऱ्यापैकी एक फुटाच्या सर्कलमध्ये, अ, हा-, हळद हे आपले डेव्हलप होत आहे. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, बोरगावे टेक्नॉलॉजी हे आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, हळद म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये हळदीची शेती खूप प्रचंड आवडीने आणि खूप बऱ्याच ठिकाणी करतात, पण रेट फ्लक्च्युएशन असू दे किंवा बऱ्याच गोष्टीमुळे हळदीमध्ये बरीच लोक माघार पण घेतले आणि प्रॅक्टिस करत नाही आहे. पण आज कर्नाटकमध्ये आहे आपण आणि कर्नाटकमध्ये इतका सुंदर हळदीचा प्लॉट आहे, तर ह्याचं श्रेय जातं ह्या सगळ्या आमच्या शेतकरी दादांना. एक मिनिट दादा, तुमची ओळख करून द्या, मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
हे रुपये
मराठीत सांगा, चालतंय. हा हा सांगा, तुम्ही सांगा.
मराठीला गेलं.
हां, माझे नाव राजगौडा शिवगौडा भुजगौडर, मुक्काम पोस्ट शेडबाळ, अ, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव.
तालुका कागवाड.
अ, तर दादा मला सांगा की हा हळदीचा प्लॉट लावलेला आहे तुम्ही, ह्याच्या आधी हळद करत होता तुम्ही, मग असं सेम तुमची हळद येत होती का वेगळं काय झालेलं आहे आता तुम्हाला?
हा करत होतो. नाही नाही, यावर्षी माझं म- माझं नशीबच मोठं असं दिसतं की मा- आज अजून कधीच असं माझं झालेलं नाही प्लॉट.
हळद आलेलं नाही आहे.
हा, आलेलं नाही.
अ, तर शेतकरी मित्रांनो, दादांचं म्हणणं असं आहे की बाबा ह्याच्या आधी कधीच एवढा चांगला हळदीचा प्लॉट आला नव्हता, तो आता हळदीचा प्लॉट आलेला आहे. मला सांगा दादा, आपल्याला पुढं जाण्याच्या ऐव-, पुढं की तुम्ही ह्याच्या आधी बोरगावे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून, म्हणजे आमचे दिव्यकुमार, अ, सर इथं येतात वेळ काढून जास्तीत जास्त प्रयत्न करतात मार्गदर्शन करायचा, तर ह्याच्या आधी, अ, कुठल्या प्लॉटला, अ, ह्याच्या आधी त्यांच्याकडे कुठली ट्रीटमेंट दुसऱ्या प्लॉटसाठी घेतलेली तुम्ही?
आ
कलंगडीला घेतलेलं.
कलांगड घेतलेलं
भरपूर भरपूर घेतले आहे, कलंगडीचं घेतलेलं आहे आणि हळदचं पण घेतलेलं आहे.
ओके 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 मग
आणि यावर्षी हळद सगळ्यात आमचं भारी आलं आहे.
ओके, कलिंगडमध्ये काय एक्सपिरियन्स होता तुमचा, त्यात प्रॉफिट झालं चांगलं तुमचं?
झालाय साहेब, काय प्रॉफिट झालाय, चांगला झालाय, चांगला झालाय.
कलिंगडमध्ये पण चांगलं झालं आहे. अ, शेतकरी मित्रांनो, अ, जे काही बोरगावे टेक्नॉलॉजीचे वैशिष्ट्य आहे, खासियत आहे की बाबा कलिंगडमध्ये, अ, जे महाराष्ट्रानं आम्हाला गौरव उद्गार काढते की बाबा कलिंगड किंग म्हणून, तर आम्ही कर्नाटकमध्ये पण तेच आहे आमचा गौरव उद्गार की कलिंगडमध्ये, अ, आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना सक्सेसफुल करून दिलेलं आहे. तर आज हळदीमध्ये जर का बघायला गेलं तर, अ, बऱ्याच शेतकऱ्यांचा कॉमन प्रॉब्लेम आहे की बाबा चांगली वाढ होत नाही हळदीचं किंवा चांगलं उत्पादन मिळत नाही. तर शेतकरी मित्रांनो, बेसिक थिंग्स आहेत की बाबा पहिल्यापासनं, पहिल्या दिवसापासून आपल्याला चांगली प्रॅक्टिस करायचं आहे हळदीमध्ये, चांगलं उत्पादन काढायचं असलं तर. आता मला सांगा दादा की तुम्ही सुरुवातीपासून कसं मॅनेजमेंट केलेलं आहे की बाबा लावणीपासून तुम्ही ट्रीटमेंट घेतलेली आहे,
हो,
लावणीपासून घेतलेलं आहे.
लावणीपासून मग तुम्हाला अनुभव कसे झाले? आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, तुम्हाला गंमत सांगायची अशी की सगळ्यात जास्त पाऊस आता ह्या भागामध्ये झालेला आहे, होय?
होय.
जास्त पाऊस झालेला आहे.
जास्त.
आता कम्पॅरिझनला तुमच्या इथं आजूबाजूला कोण लावलंय आणि त्यांच्या प्लॉटमध्ये तुमच्या प्लॉटमध्ये काय फरक दिसतो हा जरा सांगा जरा.
त्यांना आणि आम्हाला क- फरक, भयंकर फरक आहे.
ओके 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 अजून तुम्हाला काय वाटतं?
काय ते बाकीचे प्लॉट बघितले तर आमच्या प्लॉटच्या हिशोबाने त्यांचं काहीच नाही आता.
हा
आणि हे आमचं भाग्य आहे बोरगावे सरांचं आहे.
काहीच नाही आहे. बरोबर बरोबर. नाही हा
आणि आज सध्या बघा, मी आज कलिंगडचं पण स- सध्या त्यांचा प्लॉट आहे. सध्या त्यांचं कलिंगड सध्या हे म्हणजे सेटिंगच्या अवस्थेत आहे.
सेटिंग अवस्थेमध्ये, सेटिंग अवस्थेमध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, आम्ही सांगणं हे काम असतं आमचं, पण प्रॅक्टिकली शेतामध्ये मेहनत करणं, कारण का आता मी बघतो या रोडने येत होतो, पूर्णपणे पावसामुळे रोड खराब झाले, तरी सुद्धा मेहनत करून इथं लोक करतात. तर तुम्ही उंचीमध्ये तर फरक दिसतोय, फुटवा पण तुम्ही बघितलेला आहे. तुम्ही हळद काढून बघितलं का किती वाढ झालाय, फुटवा झालाय, चांगलं झालेलं वाटतंय, बघितलंय?
भरपूर फरक वाटते. आणि
अजून तर का नाही काढलं.
भरपूर फरक वाटलेला आहे.
हळद पण आता जाडी ते सध्या मोठं झालेलं आहे. हे बघा.
एकदम जाड. आता हा एक तुकडा घावला होता.
एवढं जाड कवा अजून चार महिने अजून काढायचं.
हा, आणि यावर्षी आम्हाला पावसामुळे इतकं मार बसून आणि सध्या एवढं मोठं झालं, हे आमचं बोरगाव सरांचं यशस्वी प्लॉट आहे.
हा हा बरोबर बरोबर. शेतकरी मित्रांनो, हळदीमधल्या काही गोष्टी मला तुम्हाला शेअर करायच्या आहेत की हळदीमध्ये बरेच लोक उंची वाढलं तर आपल्याला वाटते की बाबा त्याचा फुटवा नाहीये, तर मी तुम्हाला दाखवलं त्या गोष्टी सुद्धा. फुटवा आणि उंची ह्या दोन्ही गोष्टी मेंटेन करणं महत्वाचं आहे.
पंधरा ते वीस संख्या आहे सध्या फोटो आमचा आज सध्या.
त्या फुटव्याच्या पंधरा ते वीस संख्या हे एका फुटव्याला आपल्याला लागलेले आहेत.
सध्या आहे, मोजून पण दाखवतो मी.
हो हा दाखवा, मोजून दाखवा.
Thank हे जरा एक दोन हे ती तीन चार हे पाच हे सहा हे सात आठ नऊ दहा अकरा हे बारा हे तेरा हे चौदा हे पंधरा हे सोळा हे सतरा सतरा आहेत.
हो, सतरा सतरा फुटवे शेतकरी मित्रांनो. दादांचं म्हणणं आहे की बाबा मी दाखवतो किंवा मोजून दाखवतो एकदा, त्याशिवाय लक्ष देणार नाहीये. तर सतरा फुटवे झालेले आहेत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्वाची काळजी जी लागते हळदीमध्ये, तर तुमच्या पानाचा घेरा चांगला असला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, की वारंवार एक गोष्ट आपण तुम्हाला शिकवत असतो की पानाचा घेर चांगला पाहिजे. आता हा काय झालंय तुम्हाला सांगतो की पानाचा घेर चांगला झालेला आहे दादांचा, त्यामुळं निम्मा खताचा खर्च त्यांचा कमी येणार. आता ते कसं म्हणशील, तर तुम्हाला माहिती आहे की कुठलंही झाड असू दे किंवा कुठलंही प्लांट असू दे किंवा कुठलंही पीक असू दे, तर हे दोन प्रकारे अन्न स्वतःच तयार करत असतं. एक अन्न आपण जे जमिनीतनं देतो ते घेत असतं, अपटेक करून घेत असतं मुळावाटे, आणि दुसरं अन्न स्वतः स्वतः तयार करत असतं. मग ज्या वेळेला ते स्वतः स्वतः अन्न तयार करणार आहे तर ते अन्न कुठं तयार करणार आहे, पानात तयार करणार आहे. मग पानामध्ये फोटोसिंथेसिस क्रिया त्याची वाढण्यासाठी हे पानाची ग्रोथ चांगली पाहिजे. तुम्ही ह्याला सेव्हन रेसचा हात मारलाय?
हा,
मारू.
सेव्हन रेसचा हात मारल्यावर तुम्हाला काय काय गोष्टीचा फरक जाणवला?
सेवन रेसचा हात मारलाय. सेवन ह्या वर्षी म्हणजे करपायाचा प्रमाण कमी झाला आहे.
ओके, हा
अजून पण म्हणजे दरवर्षी अगोदर करपा येत होतं, ह्या वर्षी करपा आलेला नाही आहे.
बरोबर.
अजून बी फळ क्लिअर आहे.
Okay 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 ओके
हा, ते आणि ग्रोथ बी चांगला झाला आहे आणि आत मिरचीला लई फायदा झाला आहे त्याचा, मिरच्या आत हे असल्यामुळे.
okay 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 शेतकरी मित्रांनो, सेव्हन रेस जो काही हार्मोन्स आहे जे बोरगावे टेक्नॉलॉजीच्या रिसर्चच्या माध्यमातून तयार केलेला आहे, तो कुठल्याही पिकाचा डॅमेज होऊ देत नाही आणि डॅमेज झालेलं पण कंट्रोल करते. जसं की दादा मगाशी म्हटले की ह्याच्या आधी आम्ही वारंवार करप्याचा खूप मोठा डॅमेज होत होता, पण तो डॅमेज ह्या वर्षी दिसला नाही. तर ह्याचं कारण काय आहे की बाबा स्वतःची सेल्फ इम्युनिटी डेव्हलप होणं, त्याची वाढ चांगली होणं, ग्रोथ चांगलं होणं, त्यामुळं डिफेन्सचं काम खूप चांगलं करतंय. हा झाला सेव्हन रेसचा रोल. बाकी अजून काय काय तुम्ही वापरलं आणि त्याचा कसा कसा फरक गेला तुम्हाला?
सुरुवातीला आम्ही
सर सांग जे सांगितले
याला ते ट्रॅक्टर
स्टार्टअप,
ते स्टार्टअप आणि इन्स्पीड.
हां
हा स्टार्टअप इन्स्पिरंटची आळवणी केली. हा
हां, आळवणी केले.
हाळवणी केले.
हां,
ओके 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 ओके
त्याच्या अगोदर शेणखत आणि आपलं हे ना ख खपीन ना
स्टार्टअप
हा
मळी.
मळी मळी आम्ही सोडून रान तयार करून घेतलं आणि ते साहेब सांगतात तसं त्याप्रमाणे पुढे आम्ही continue केलं ते.
मळी, हा ओके okay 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 आणि फार्म राईसचा वापर केला यामध्ये?
स्टार हा, फार्मर राईसचा वापर केले.
हा बरोबर केलं केलं.
हा, फार्मर राईसचा.
फार्म राईसच्या वापरामुळे काय फरक जाणवला तुम्हाला?
यावर्षी त्या रोगचं कंट्रोल ताकद म्हणजे काहीच वाटत नाही आम्हाला,
Okay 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 okay
प्रतिकारशक्ती वाढल्या पिकामध्ये.
वाढले आहे.
okay बरोबर.
आणि कुठल्याच रोग आपल्याला म्हणजे एवढं पाऊस होऊन हे एवढं जोरात आले तर आम्हाला आम्हालाच आमचा आश्चर्य वाटत आलं.
हा आलंच नाही आलंच नाही आलंच नाही आलंच नाही. शेतकरी मित्रांनो, फार्म राईसचं पण तेच गणित आहे की बाबा सॉईल बायोलॉजी तुमची इतकी चांगली डेव्हलप होत्या की बाबा पूर्णपणे प्लॉटच हेल्दी होत जातो ऑटोमॅटिक. आता दुसरं महत्वाचं काय आहे की बाबा तुम्हाला काय वाटतं की बाबा किती उत्पादन निघेल ह्या सगळ्या एरियामधनं?
यावर्षी आमचं हायेस्ट होईल असं माझा अंदाज आहे. आमच्या वर्षाला जवळजवळ ते तीस तरुण पंचवीसपासून तीस टिन तीस क्विंटलपर्यंत निघते.
पंचवीस तीस निघते एकरा,
ओके, हा
यावर्षी आम्ही तीस पुढे जाईन असं आम आम्हाला विश्वास वाटतंय.
ओके. मग आता आता महत्वाच्या प्रश्नाकडे येतो मी की हे करत असताना खर्चाची बाजू, पूर्वी किती खर्च होत होता आणि आता किती खर्च होता, ह्या गोष्टी पण महत्वाच्या आहेत.
खर्च काय तसं काय वाटत नाही, वाटत खाली.
वाटत नाही. हा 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 म्हणजे पूर्वी कमी खर्च आहे.
म्हणजे कमी खर्च आहे. वॉटर सोलेबलमुळं ट्रीटमेंटच्या ह्याच्यामुळं कमी खर्च आहे.
ओके, हा हा ओके, हा हा हा
पहिला कसं आम्ही जास्तीत जास्त खत टाकत होतो, आता हा टाकत वॉटर सोलेबल टाकत नाही आहे,
टाकत होता, आता वॉटर सोल्युबल टाकत नाही आहे.
आणि गरज नसताना आम्ही जास्त टाकत होतो.
हा
टाकत होतो,
आम्हाला सध्या सरांनी सांगितल्याप्रमाणे किती लागते तो टाकतो, त्या ते त्याचं ट्रीटमेंट
हा हा
खर्च बी कमी आले.
आम्हाला म्हणजे अगदी योग्य वाटायला लागलं आहे.
ओके ओके ओके. शेतकरी मित्रांनो, हे अंडरलाईन वाक्य करून ठेवा. आपण कायम ही एक गोष्ट तुमच्या डोक्यामध्ये बसवायचा प्रयत्न करतो, जास्तीत जास्त लागल तेवढं, लागल त्या वेळेला, लागल त्या प्रमाणात, लागल तसं देणं हे आजच्या काळाची गरज आहे. आणि आपलं ड्रीप टेक्नॉलॉजी आल्या, आपल्याकडं एवढं सायन्स आहे, एवढं आम्ही रिसर्च करत असतो, बऱ्याच कंपन्या रिसर्च करत असतात, ह्या रिसर्चचा फायदा करून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे.
हेच आपले टेक्नॉलॉजी सांगते, हेच आपलं ध्येय आहे की बाबा सामान्य शेतकरी कृषी उद्योग झाला पाहिजे. तर असे हळदीसारखे खूप चांगले प्लॉट डेव्हलप करायचे आहेत. दादा फक्त कर्नाटकमध्ये आहे इथं, सेम महाराष्ट्रामध्ये आपण करत असतो, बाहेरही करत असतो. तर हे असं सगळ्या ठिकाणी करायचं आहे आपल्याला, सगळ्यांना चांगलं मार्गदर्शन करायचं आहे, चांगलं काम करायचं आहे. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू दे, असं चांगलं काम करा. धन्यवाद.